इचलकरंजी क्रीडाई संस्थेच्या पदग्रहण सोहळ्यात आमदार राहुल आवाडे यांनी संस्थेला येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. इचलकरंजी येथील लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश हाळवणकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपल्या कार्याचा पदभार स्वीकारला. रणजित लायकर अध्यक्षपदी, तानाजी हराळे व जहीर सौदागर उपाध्यक्षपदी, राजू पाटील सचिवपदी, राजेंद्र खंडेराजुरी कोषाध्यक्षपदी, शिवकुमार हिराणी सहसचिवपदी आणि दादासो भाटले सहकोषाध्यक्षपदी निवडले गेले. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी क्रीडाई संस्थेच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की दोन हजार तेवीस पासून मी सातत्याने क्रीडाईच्या पदग्रहण सोहळ्यात सहभागी होत आहे. संस्थेमुळे शहरात शिस्तबद्ध आणि विश्वासार्ह बांधकाम होत आहेत. नूतन अध्यक्ष रणजित लायकर यांनी आगामी काळात इचलकरंजीत दर्जेदार वास्तू प्रदर्शन आयोजित करण्याची ग्वाही दिली. तसेच बांधकाम क्षेत्रातील अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. त्यांनी शहराच्या पाणी प्रश्नाकडेही आमदार आवाडे यांचे लक्ष वेधले. यावर आमदार आवाडे यांनी एक दिवस आड पाणी पुरवठा करण्यासाठी उपाययोजना सुरू असल्याची माहिती दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यातील मृत पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संस्थेचे सल्लागार नितीन दूत यांनी मान्यवरांचे स्वागत करत संस्थेची थोडक्यात माहिती दिली. क्रीडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर यांनी राज्यस्तरीय उपक्रमांची माहिती दिली. सचिव आशिष पोकर्णा यांनी क्रीडाई महाराष्ट्राच्या कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मयूर शहा यांनी केले तर सूत्रसंचालन नंदकुमार शहा यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सय्यद गफारी, यशवंत राठोड, चंद्रकांत भोगाजे, विकास चंगेडिया, साजिद बेडक्याळे, पवन डाळा, विजय गलगले, विजय तोडकर, समेद मगदूम, प्रीती शहा, मोहित गांधी, सौरभ जाधव, इब्राहिम काजी, ॲडव्होकेट अमित सिंग, मितेश बलवान, प्रथमेश मेटे, हितेश सालेचा आदींनी मेहनत घेतली. आभार प्रदर्शन सचिव राजू पाटील यांनी मानले.
क्रीडाई गेले बारा वर्ष दोन हजार तेरापासून माननीय नितीनजी दूत हे संस्थात्मक अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पुढारा पुढाकारानं आज हे छोटंसं रोपटं जे तेरामध्ये लावलेलं आज दोन हजार पंचवीसमध्ये वटवृक्षाच्या माध्यमातून आपल्याला सावलीत घेऊन या इचलकरंजीच्या क्रीडाईचा विकास अतिशय गतिमान आणि यशस्वीपणे चालू झाला आहे. नितीनजी, मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन. चांगल्या पद्धतीने हे वटवृक्ष आता या ठिकाणी इचलकरंजीमध्ये वाढत चालले.